नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बाहीला फुगा डिझाईन कशी करायची मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात ट्रेंडिंगला चालू आहे अशा पद्धतीची बाही. तर आपण कटिंग बघणार आहोत. तर जसं आपण सिंपल पद्धतीने कटिंग करतो त्यानुसार आपण कटिंग करून घेतली अगोदर बाहीची. आता बाहीची उंची होती 8.5 किंवा 9 इंच. तर आपण जेवढा काटा आहे तो आपल्याला त्याच्यामधून वजा करायचा आहे आणि उरलेल्या याच्यामध्ये आपण वरची बाही करून घेतली. तर अशा पद्धतीने आपण जसं आपण बाही जोडतो त्यानुसारच आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर जो मी हिरवा कपडा वापरला आहे तो साडीचा कपडा आहे. तर दाब शिलाई देताना व्यवस्थित द्या, चून वगैरे काही पडता कामा नये. पूर्ण व्यवस्थित जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला कडेचा उरलेला कपडा पूर्ण कट करायचा आहे. आता मी असं माप 2.5 घेतले आणि तिरकं करून मी एक कट करून घेते. कट केल्याच्या नंतर जेवढं आपण कटिंग केले मधला कपडा तर तो आपल्याला जपून ठेवायचा आहे. आता बऱ्याच जणांना चून टाकता येत नाही, तर मी कशी चून टाकते, तर मी पेपरला कपडा ॲड केला आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण चारही बाजूने मी शिलाई मारून घेतली आणि कपड्याचं मी मध्यंतर करून मी 1.5-1.5 इंचावर एक मार्क करून घेतले का जे करून आपल्याला 1.5 इंचाची आपल्याला चून टाकायला एकदम सिंपल पद्धतीने जमून जाईल. ज्यांना चून टाकता येत नाही अशांनी केलं तरी पण चालते, सिंपल पद्धत आहे, काहीच अवघड नाही. आणि जो आपण बाहीची कटिंग केली तो मधला कपडा जो काढला आहे तो आपण माप ठेवून आपण व्यवस्थित त्याला आखून घ्यायचं आहे का आपल्याला जोडताना व्यवस्थित येऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण चूनची घडी घातल्याच्या नंतर आपण प्रेस केलं तरी पण चालतं. घडी मात्र व्यवस्थित एकावर एक आली पाहिजे, म्हणजे ते दिसायला पण व्यवस्थित दिसतं. तुम्ही तर अगोदर त्याचा रिझल्ट पाहिला, खूप सुंदर अशी बाही आली. आता जे आपण कपडा ठेवला त्याला कडेने आखून घेणार आहोत. वरची बाजू वरती आणि खालची बाजू खाली करायची आणि जेवढं आपण आखून घेतले त्यानुसार आपल्याला बाही जोडून घ्यायची. अशा पद्धतीने मी बाही जोडून घेतली. आता लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कडेने लावू शकतात, तुम्हाला ब्रॉड लागते की बारीक लागते. तर उरलेला कपडा मी पूर्ण कट करते. चून निसटता कामा नये तर डबल शिलाई दिली तरी पण चालते. चून किती व्यवस्थित आली ते तुम्ही लक्षात घ्या. आता शिलाई मी डबल मारली का जे करून आपले लेस व्यवस्थित दाबून बसन. तर आता जेवढा काठ उरलेला त्या काठाला आपल्याला अस्तर लावायचं आहे. तर ते अस्तर कशा पद्धतीने जोडले आपण ते लक्षात घ्या. अगोदर जेवढा काठ उरलेला एक साईड आपण निम्म निम्म करून घेतले दोन्ही बाहीसाठी आणि अस्तर त्याच्यावर ठेवले. काठ हा सुईचा आहे आणि त्याच्यावर मी अस्तर ठेवले. थोडंसं टच केल्याच्या नंतर फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते आणि आपल्याला पुन्हा एकदा दाब शिलाई द्यायची.
खूप सिंपल पद्धतीने ही बाही आहे, तर नक्कीच ट्राय करा. तर खालची बाजू पण उलटी आहे आणि वरची बाजू बाहीची ती पण आपण काठाची उलटीच ठेवली. मध्यंतर काठाचा पण काढून घेतला का जे करून बाहीचा सेंटर हा बरोबर आला पाहिजे. तर दोन्ही पॉईंट मी सेंटरला ठेवलेत. उलटी बाजू खालची आहे आणि वरची पण उलटी बाजू ठेवली. अशा पद्धतीने मी एक शिलाई मारून घेतली आणि अशा पद्धतीने वरच्या बाजूने पण आपल्याला एकदम उडपून घ्यायचं आहे आणि जो आपला बाहीचा आकार असेल त्यानुसार आपल्याला पुन्हा एकदा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीची उंची पुन्हा एकदा मोजून घ्यायची. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला पेपर लावून चून टाकायची आयडिया कशी वाटली तर नक्कीच कमेंट करा.